पंढरपूर तालुक्यातील सिकंदर टाकळी इथल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणात स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा शानदार कार्यक्रमाद्वारे संपन्न झाला. कृषीमंत्री शरद पवार, केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, भीमा कारखान्याचे अध्यक्ष धनंजय महाडिक यांच्यासह अनेक मंत्री, आमदार आणि हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. नामदार शरद पवार यांनी यावेळी बोलताना धनंजय महाडिक यांच्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचे संकेत दिले. शेतकऱ्यांची तोडलेली वीज कनेक्शन तत्काळ जोडली जातील आणि नंतर हप्त्यानं वीज बिलाची रक्कम भरण्याची सोय करून दिली जाईल, असंही पवार यांनी स्पष्ट केलं. नजीकच्या काळात धनंजय महाडिक आमचे सहकारी असतील असं सांगून पवार यांनी सूचक विधान केलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ पंढरपूर परिसरात हरित क्रांती करणारे भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भीमराव रामचंद्र महाडिक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. साखर कारखान्याच्या पाच हजार टन गाळप क्षमता विस्तारीकरणाच्या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पार पडला. साखर कारखाना निवडणुकीवेळी दिलेल्या वचनाची पूर्ती म्हणून धनंजय महाडिक आणि त्यांच्या संचालक मंडळानं कारखान्यातील पंचवीस मेगावॅट सहवीज प्रकल्पाची उभारणी सुरू केली आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या निमित्तानं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती. भीमा परिवारातील हजारो शेतकरी सभासद तसंच युवाशक्तीचे कार्यकर्ते, कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सर्व पक्षांचे राजकीय पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रारंभी धनंजय महाडिक यांनी प्रास्ताविक केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत भीमराव महाडिक यांनी पस्तीस वर्षापूर्वी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. सभासदांच्या शेअर्सची प्रवेश फी स्वतःच्या खिशातून भरून त्याकाळी सुमारे साडेतीन कोटी रुपयांचं अर्थसहाय्य बँकेकडून मिळवलं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या सहकार्यातून प्रचंड मेहनतीनं कारखाना उभारून आणि त्याचबरोबर जॅकवेल बांधून पंढरपूर तालुक्यातील शेकडो हेक्टर जमीन सुजलाम सुफलाम केली. त्यामुळे भीमराव महाडिक यांचा पुतळा उभारणं हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असल्याचं धनंजय महाडिक यांनी नमूद केलं. युवकांचं संघटन करत असतानाच राजकीय पटलावर भक्कमपणे उभं राहण्यासाठी आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षाही महाडिक यांनी बोलून दाखवली. दरम्यान धनंजय महाडिक यांच्या हस्ते नामदार शरद पवार, नामदार सुशीलकुमार शिंदे, नामदार हर्षवर्धन पाटील, नामदार दिलीप सोपल, नामदार मधुकरराव चव्हाण, विजयसिंह मोहिते पाटील, आमदार भारत नाना भालके, आमदार कल्याणराव काळे, आमदार महादेवराव महाडिक, वनश्री नानासाहेब महाडिक यांचा सत्कार करून स्वागत करण्यात आलं. तर पुतळ्याचे शिल्पकार रुपेश उघाडे यांना कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी बोलताना भीमराव महाडिक यांच्या कष्टामुळं आणि दूरदृष्टीमुळं दुष्काळी भागाचं रूप बदलल्याचं सांगितलं. साखरेचे दर कमी आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्यानं अशा सध्याच्या परिस्थितीत राज्य शासन शेतकऱ्यांना मदतीसाठी नेहमीच सकारात्मक धोरण ठरवेल असंही ते म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी धनंजय महाडिक यांच्या कामाच्या पद्धतीचं कौतुक करून सामान्य शेतकऱ्यांना आधार देणारा भीमा कारखाना योग्य वेळी योग्य माणसाच्या हातात असल्याचं सांगितलं. आघाडी सरकारच्या जनहिताच्या निर्णयांची माहिती देत शिंदे यांनी शरद पवारांची मुक्तकंठानं स्तुतीही केली. त्यानंतर कृषीमंत्री शरद पवार बोलायला उभे राहिले. सुरुवातीलाच त्यांनी विजेच्या प्रश्नाचं गांभीर्य समजून आपली भूमिका जाहीर केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून तोडलेली वीज कनेक्शन त्वरित सुरू करावीत, आधी पिकं वाचवा आणि नंतर हप्त्यानं वीज बिलाचे पैसे भरा असं त्यांनी जाहीर केलं.
बोलण्याच्या पूर्वी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी मी आता टेलिफोनवर बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या कनेक्शनला सवलत द्यायचं धोरण जाहीर करा, कनेक्शन तोडली ती कनेक्शन पुन्हा चालू करा. पण हे करत असताना त्यांना हे मी सांगितलं की तीस जानेवारीच्या पासून हप्त्याने पैसे द्यायला लोक सुरुवात करतील, आज मात्र कनेक्शन तुम्ही सोडू नका, ते कनेक्शन चालू करा आणि पिकं वाचवा. त्या संबंधीचे आदेश उद्याच्याला मुंबईला जाऊन मी काढतो असं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं. त्यामुळं कनेक्शन चालू होईल, पैसे भरायची तयारी ठेवा, पण नंतर आधी कनेक्शन नंतर पैसे.
धनंजय महाडिक यांच्या विधानाचा संदर्भ देत शरद पवार यांनी धनंजय महाडिक यांच्या लोकसभा उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले. पुढचे तीन चार महिने कोल्हापुरात लक्ष द्या, साथ करणं, पाठीशी राहणं हे आमचं काम असेल असं सांगून नजीकच्या काळात धनंजय महाडिक आमचे सहकारी असतील अशा शब्दात पवार यांनी सूचक विधान केलं.
पण जे धनंजय महाडिकांनी आपल्या भाषणाचा शेवट करत असताना त्यांनी सांगितलं की मला आशीर्वाद पाहिजे. आता आशीर्वाद देणं हे मला माहिती नाही कोणाचं काम आहे, पण साथ करणं, पाठिंबा देणं आणि पाठीशी उभं राहणं आम्हा सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगतो की हा कारखान्याचं काम तुम्ही उत्तम करताय याचा मला आनंद आहे. आता पुढचे दोन तीन महिने जरा कोल्हापुरात लक्ष द्या, आणखीन एक मोठं काम आपल्याला करायचं आहे.
आणि म्हणून त्या काळामध्ये थोडंसं त्यांचं इकडे येणं कमी झालं तर तुम्ही काही चिंता करू नका, ते नंतर येतील, ते आम्हा सगळ्यांचे सहकारी म्हणून या ठिकाणी येतील, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समोर लावतो
देशात अन्नधान्याचं उत्पादन वाढलं असल्यानं त्याची निर्यातही मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचं नामदार पवार यांनी सांगितलं. सध्या साखर धंदा अडचणीत आहे, तरीही शेतकरी जगला पाहिजे आणि त्याच्या ऊसाला योग्य दर मिळाला पाहिजे. त्यासाठी कारखाना जो दर देणार आहे त्यात तीनशे तीस रुपये प्रतिटन केंद्र शासन देणार आहे, त्यामुळे ऊसाला योग्य दर मिळेल असंही नामदार पवार यांनी बोलून दाखवलं.
की गेल्या वर्षी या देशातल्या शेतकऱ्यांनी जो गहू, तांदूळ, कापूस आणि साखर याचं जे उत्पादन केलं ते भारताची तर गरज भागवली, पण जगातल्या अठरा देशामध्ये आपला माल गेला. तीन लाख आणि बत्तीस हजार कोटी रुपयाचा हा शेतमाल आपण भारताच्या बाहेर जगाच्या बाजारपेठेमध्ये पाठवला आणि या देशाला एक प्रकारची संपत्ती मिळवून दिली. गतवर्षी आपण सबंध भारत जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळाची निर्यात करणारा देश म्हणून भारताचा नावलौकिक झाला. गेल्या वर्षी आपण जगामध्ये दोन नंबरचा कापूस उभं राहिलं पाहिजे हे सूत्र घेऊन सत्तेचा वापर करण्याच्या संबंधीचा निकाल आम्हा लोकांचा आहे. आणि त्यासाठी तीनशे तीस रुपये क्विंटलला म्हणजे जवळपास साडेतीनशे रुपये टनाला अधिक देण्याच्या संबंधीची कुवत प्रत्येक कारखान्याची होईल याची काळजी आज त्यावरून घेतलेली आहे. त्यामुळे तुमचा भाव काय असेल, एकवीसशे असेल, बावीसशे असेल, तेवीसशे असेल, त्याच्यामध्ये तीनशे तीस रुपये हे केंद्राच्याकडून मिळून ती रक्कम तुम्ही शेतकऱ्याला द्या, या प्रकारचा निकाल त्या ठिकाणी घेतलेला आहे.
केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी धनंजय महाडिक यांच्या उमेदवारीचे संकेत दिल्यानं कोल्हापुरातील राजकारणाची नवी समीकरणं मांडली जाण्याची शक्यता आहे. भीमा साखर कारखाना कार्यस्थळावर झालेल्या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली होती. अत्यंत नेटका आणि देखणा समारंभ उत्साही वातावरणात पार पडला. भारतनाना भालके यांनी केलेली मिश्किल टोलेबाजी ही चांगलीच रंगली. यावेळी आनंद देवकाते, दिलीपराव माने, लक्ष्मणराव ढोबळे, बबनराव शिंदे, धवलसिंह मोहिते पाटील, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराज म्हेत्रे, कमलताई व्यवहारे, विष्णुपंत महाडिक, श्यामलताई बागल, निर्मलाताई ठोकळ, निशिगंधा माळी आदींसह विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.